आता गेली एक जोडीचं म्हणून चार रोज बदलायचं.
हे बा.
ठीक आहे दाद द्या पंडित भाई. बोल कोणी तार हातेरच्या बोला दादा. व्हिडिओ कुठला आहे? बरं, हे मुकरदम आहे त्यांचा.
हम्म हम्म
हा बैल देऊन हा बैल मागताय ते. बर, एकतीस हजार बोललो, तीस हजार बोला दादा. ते आठ हजार म्हणताय बैल देऊन.
आठ हजार.
बोलू द्या, मागू द्या.
बोलू द्या.
जो कमी कमी मागतो. नाव सांग तुमचं, नाव सांगा तुमचं. पंडित छगन, पूर्ण नाम का?
राठोड.
राठोड. पंडित छगन राठोड बोर्डराहून आलेले.
बरं.
हा जर्शी बैल मागताय, जर्शी आठ हजार म्हणताय ते. मी तीस हजार बोललोय. माझेही तीस हजार खोटे, तुमचे बी आठ आणि दहा हजार खोटे. जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा दादा. बोला.
अरे त्याला पंचावन्न हजारचा जोड मागितला आज मी बाजारात, तरी दे ना.
घे रे बैल ओढ रे पुढे रे.
जोड रे इकडं पहिला
घे बैल असा, जाऊ दे, जाऊ दे बैल असा थोडा पुढे.
तर का चला. हे
देख बळत. हा, धन्य याच्याकडे. देख बैल.
गाडीच्या वर.
दहा हजार म्हणताय.
दहा हजार.
हा,
अरे टेप्यावर बोला मुकरदम, एवढा फरक होतो का? तुम्ही किती बोलले हो शेठ?
हा बैल तुझा माझा यावर झाला, तुला पंचवीस ला परत. हा,
हा शेठ, तुम्ही टेप्यावर बोला चला.
मी तीस हजार बोललो, पंचवीस हजार दे पंडित दादा. बर बोल बरं. बर, तुझे बी दहा कोटे, माझे बी पंचवीस कोटे. सगळं तुला समजतंय. जर घ्यायचं असेल तर हिशोबाने माग. हा,
हात बता एवढी बोली करेल तर करेल वाचून पंधरा हजार घ्या आणि थाप मारा, जाऊ दे, घ्या जाऊ दे.
खरंच बोनी करायचं. बरं, एकवीस हजार. हा, तुझे बी पंधरा हजार सोडून दे. फक्त बळत द्या, बळत दे कन मग. पंधरा हजार म्हणताय बैल देऊन.
पंधरा हजार.
आपण एकवीस.
कोण रे? दस दस.
हॅलो, ही जरशी देरच्या ही लेर पावती करून घ्या ना.
त्यांचा हा बैल आहे का?
हा, दार देख रे.
जाते किलर
त्या दोन अडीचशे रुपयाला काही विषय लेरच्या काही मन मोकळे पण की तर फक्त दोन. हा, मग वीस हजार किलो दस हजार किलो
हा
फसगो काही बोलन, फसगो बोलन मग फसगो काही.
जबान दे दी मध्ये.
आता ते कसं घेणार देणार समोर आहे आपण थोडे.
वर दाखी दर चांगल्या.
काय तुझं म्हणणं काय सांगतो?
काय सांगितलं? वीस हजार सांगितलं का?
हा
तू माझ्या बैलाचं तूच सौदा केलं राव.
हा, काय कसं आहे का?
हा.
बोल बोल बोल.
बोला.
काय वेळ जेवण?
हलके मोठे ते थोडा मोठं होते बळद
हॅलो, कोणता बैल त्याचा?
हॅलो.
आपला कोणता माहिती अरे मग आमच्या बोत आहे मार्केट आहे.
हा जर पस्तीस हजार.
का बोल, एक शब्द बोल, जाऊ दे. दी तुला बैल, जाऊ दे.
एक पंचेचाळीस मोठे.
ठीक आहे, चल पंधरा तर पंधरा, चला जाऊ द्या.
अरे मग दस एक दस एक रुपया कोण द्यावा तू थापी मारे तार तार बकू कर.
तुला पंधरा सांगितलं.
पंधरा हजार.
पंधरा कोणी रे?
दस हजार
पंधरा दहा पंधरा ला दहा.
एक पंचेचाळीस सांगितले ना. दुचूला तार जातात म्हणजे तेच बल सगळे.
उकर काही तिची.
दस हजार देऊ ना.
कोणी रे कोणी?
हा कोण
अब पंधरा हजार जबान हेगीच.
पंधरा कोण एक
अरे काय,
जाऊ दे, जाऊ दे.
पंचेचाळीस हजार बळदा. हा हात मत हात मार मारला कमी आठ
आठ आठ आठ बाबा, बाबा आठ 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 आठ
अरे आता
हजार
आठ
रका
आठ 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 हजारलीच काही मध्ये ये धंदा तुम्हाला हात मेल मेल नाही माल बी दे तू बसो डबडा ले तू.
रका. हा बाबा, एक उच्च कवडं आहे त्यांनापेक्षा, कवडं जायरानं
हा कवडा उचा बाळे आवडा दस हजार
एवढं उच्च आहे ना.
आता दोघांच समोर आहे आपण.
चल बोल, एक शब्द बोल तार मध्ये, तार मध्ये दिखे बस.
जाऊ दे, जाऊ दे. एकच शब्द बोल, ठेव हात ठेव. बोल तुझ्या.
एक शब्द तार मध्ये दे तो अटीन बयान फक्त दे कर.
एकच शब्द बोल बाबा, एकच शब्द फक्त, एक शब्द बोल.
हा हा अरे सोन पचास कसे ना.
जाऊ दे. सॉरी बाय बाबा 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 शिवर बाबा थांब ना, बाबा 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 ये ना, बाबा ये ना, ये ना, अरे अरे
अरे हात तर मेल रे.
काय मत नाही.
अरे बाबा, शुभ आकडा अकरा हजार रुपये मोकळा खेळ.
चल
जाऊ दे, जाय. शुभ आकडा भाऊनी टाइम आहे सकाळी, भाऊनीचा टाइम आहे फक्त भाऊनी.
जा जा उद्या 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 साईन करत द्या.